बाप जर त्याला तुमचा पोरगा पितो तुम्हाला माहिती आहे, जा ना बाबा, ओला आहे, उबेर आहे, रिक्षा आहे, पण शान दाखवायची माझी गाडी, मग ड्रायव्हर दे. आणि नाही तर पब चालका मालकांनी काय करावं, एक एक ड्रायव्हर यांना द्यावा. खूप पाजा तुम्ही त्या पोरांना, करा वाटोळं त्यांचं, पण ड्रायव्हर द्या, कारण का रस्त्यावरची लोकं मरतायत, ती लोकं नाही मरत, तो तर जिवंत आहे, पिझ्झा बर्गर खातोय. एक मोठा राजकीय माणूस त्याला पिझ्झा बर्गर खाऊ घालतोय, पण दोन पोरं गेली आहेत. वयाच्या पन्नासाव्या वर्षी आईबापांनी सोळा सतरा वर्षाची मुलं खांद्यावर घेऊन जाणं हे फार दुःखद असतं. आणि हे दुःख त्यांना कळणार नाही, कारण का ते पैसेवाले आहेत, त्यांना लाजच नाहीये. दुःख आईचं काय असतं ते ज्यांनी आपला तो पितृशोक भोगलेला आहे त्यांना विचारा. त्यामुळे मी कडी निंदा करते की सिस्टीम, पोलीस आणि हे जेवढं यांची लायसन्स वगैरे आहेत ती यांनी रद्द केली पाहिजे. दोन्ही पबच्या मालकांवर गुन्हे दाखल करा. मॅनेजरवर कसला गुन्हा दाखल करताय, मालकांवर गुन्हा दाखल करा, ब्लॅकच्या मालकावर, कोझीच्या मालकावर, या सगळ्यांवर गुन्हे दाखल करा. आणि जो राजकीय हस्तक्षेप झाला, कुठनं फोन आले त्याची माहिती लोकांना द्या, म्हणजे आम्ही आमच्या मतातनं त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.